एक आता आम्हाला पोलीस खात्यात जवळजवळ 32-33 वर्ष झाले, मला 33 वर्ष झाले, कवठाळे साहेबाला बरेच झाले. आम्ही भरपूर शिवजयंती पाहिल्या, सर्व ज्या प्रकारचे जयंती पाहिल्या, सण उत्सव पाहिले, गणपती पाहिले. पण हा DJ नावाचा प्रकार आता सगळ्यांना माहिती झाला, कारण सोशल मीडियामुळं सगळ्या सूचना प्रत्येकाच्या घरोघरी विदिन सेकंद पोहोचतात. आता काही नवीन प्रत्येकाला सांगायची आवश्यकता नाही. आणि याच्यावर बराच उहापोह झाला. आता मी लातूरला यापूर्वी DYSP होतो, तर आम्ही गणपतीला सर्व DJ बंद केले होते. इव्हन कलेक्टर मॅडम होत्या आपल्या इकडचे, त्या ठाकूर मॅडम, त्यांनी सगळ्याला सांगून एक त्याच्यातून एक पर्याय काढला होता का DJ न लावता 2 बाय 2चे बॉक्स लावायचे, 2 बॉक्स, आणि त्याचा आवाज कमी करून ते ठेवायचे. म्हणजे एकदम तुम्हाला स्पीकर पण मिळेल आणि त्याचा DJचा त्याला रूप पण येणार नाही. तर असं जर केलं तर मी बरं राहील बरं का भारतजी. तर सगळ्यांना सांगा, कारण कसं आहे आता DJचं आपण एकदमच त्याला आता बॅन करणं शक्य नाही. थोडंफार तरी DJ त्याला म्हणायचं नाही, पण एक लाऊड सिस्टीम आपल्याला म्हणून कमीत कमी आवाज त्याचा ठेवून एकदम धांगडधिंगा नको. आता सरांनी सांगितलं की आपण शिवाजी महाराजांचं चरित्र कसं वाचायलाच पाहिजे, नुसतं वाचायला पाहिजे पण ते अनुभवायला पण पाहिजे. कारण काय आहे, आपला जो एवढा मोठा अमूल्य ठेवा आहे त्याच्याकडे कोणी जातच नाही. मी कालच साल्हेर आणि सालोटा किल्ला मी पाहून आलो. म्हणजे आम्ही जवळजवळ सकाळी 6 वाजता सुरू करून जवळजवळ आम्हाला परत यायला ते 2 किल्ले पाहायला जवळजवळ 3 वाजले होते. आता मी महाराष्ट्रातले बरेचसे किल्ले वर चढून, रायगडला मी 5-6 वेळेस चढून गेलो वरती, आणि सगळे किल्ले मी बरेचसे पायदल वर चढून मी पाहिले. तर त्या ठिकाणी आपण इतकं विस्कळीत आहे, इतकं अमूल्य ठेवा आहे, तिथं कुठल्या प्रकारचं संवर्धन नाही, ते डागडुगी नाही, त्याचं आपण पर्यटनामध्ये त्याचं परिवर्तन करत नाही. तर हेच आपण लहान मुलांपासून तर मोठ्या व्यक्तीने हे पाहायला पाहिजे. जे काही आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जे मोठा ठेवा गड किल्ल्यावर, गडकोट किल्ल्यावर करून ठेवला आहे, तर तो आपण कसा संवर्धन करायला पाहिजे. एवढं छान वातावरण आहे, सटाणा तालुका खूप लांब नाही, इथून 2 तास लागतात फक्त जायला. एवढे मोठे डोंगर आहेत, इतके छान छान केले. त्या परिसरात साल्हेर मुरलेर पडून कमीत कमी 10-12 किल्ले असतात, पण आपल्याला माहीतच नाही. आपण नुसतं पुस्तक वाचून नाही, पण ते अनुभवलं पाहिजे. तुम्ही रायगड पाहायला पाहिजे, तुम्ही पन्हाळा पाहायला पाहिजे. प्रत्येक किल्ल्यावर जाऊन निश्चित काय आहे, किती कठीण परिस्थितीत कशा प्रकारचं ते होतं हे, आणि मग त्यांना त्यांचं खरी कीर्ती कळल. आणि मग आपण त्यांच्या नावाला बट्टा न लावता त्या कुठल्याही महापुरुषाचं जयंती एक विनाकारण प्रशासनाला त्रास देणं, लोकांना त्रास देणं ही संधी न पाहता आपण ते खरंच त्यांच्या चरित्रातून एक काहीतरी समाजाला एक काहीतरी संदेश देऊ शकू, जसं आपल्या गौरवांनी दिला आहे. किंवा एक जे तुम्ही जसं आता ब्लड कॅम्प ठेवला आहे, पुस्तक वाटप असेल, एखादं नेत्रदान शिबिर असेल, किंवा छान त्या पैशातून येणारं DJ खूप पैसे घेतात ते. ठीक आहे, व्यवसाय आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण एवढे मोठे पैसे खर्च करून अननेसेसरी धांगडधिंगा करण्यात त्याच्यातून काहीतरी एक चांगल्या प्रकारचं छान उपक्रम जर जर राबवले तर ते समाजाच्या कामी येतील असं मला वाटतं. आणि आपण जे महापुरुष असतील त्यांना पण एक छान प्रकारची एक मानवंदना देऊ शकू, जेणेकरून त्यांना पण चांगलं वाटेल. मी काय आता जास्त प्रत्येकाला काय बोलत नाही. खूप आता काय ज्ञान पाजळण्यात मजा नाही <laughs> आहे का नाही, सगळ्यालाच काय करायचं आणि काय नाही माहिती आहे. तरी पोलीस पाटील आपले सगळे आहेत, तुम्ही तुमच्या लेवलला करा, कारण फोर्स आपल्याकडे खूप कमी आहेत. आता तुमच्याकडे जवळजवळ मला वाटतं आपल्याकडे 65 गाव आहेत ना, प्रत्येक गावात आपल्याला कर्मचारी देणं शक्य नाही, कारण आपल्याकडे मुळातच 60 लोक आहेत. दैनंदिन ड्युट्या सोडल्या तर एक आपल्याकडे 30-40 लोक पण शिल्लक राहत नाही. तुम्ही तुमच्या लेवलला करा, काही अडचण आली तर आम्हाला सांगा. होमगार्ड असतील तर काही महत्त्वाच्या ठिकाणी आपण देऊ. आणि कुठली जी गोष्ट असेल ते असं हे जे चांगल्या गोष्टी लोकांना सांगत राहा. आहे महापुरुष म्हणजे काय आपल्याला काय ते साजरा न करता महापुरुष ॲक्च्युअल अनुभव, प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन अनुभव, मग तुम्हाला कळेल का ते कशा खडतर परिस्थितीत त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं होतं. एवढंच मी दोन शब्द बोलवतो, जास्त बोलत नाही. सर्व आले त्याबद्दल thank you, धन्यवाद.
एक 2च मिनिटाचा कार्यक्रम करू. 2024च्या गणेशोत्सवामध्ये आदरणीय आपले धोंडीरामसिंग राजपूत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली काशीनाथ शेठ व्यंकटेश भावसार सर आणि संतोषी मुकेश भालेराव मॅडम या तिघांनी दोन सदस्य आणि एक अध्यक्ष अशी आपण कमिटी स्थापन केली होती आणि त्यांनी फर्स्ट, सेकंड, थर्ड पोलीस स्टेशनतर्फे बक्षीस जाहीर केलं होतं आणि ते बक्षीस यापूर्वीच देण्यात आलं, पण त्यांना सर्टिफिकेट द्यायचं राहिलेलं आहे. आदरणीय धोंडीरामसिंग राजपूत सरांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय
उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीयुत भागवतजी फुंदे सर, पोलीस निरीक्षक श्रीयुत श्यामसुंदरजी कवठाळे, उपस्थित असलेले सर्व माझे पोलीस पाटील मित्रांनो आणि शिवजयंतीचे उत्सवाचे सर्व सदस्यांनो, शिवजयंती ही दोन प्रकारे करतात आपल्या इथं. एक असते तारखेप्रमाणे, दुसरी असते तिथीप्रमाणे. नाचून, गाऊन किंवा गाणं म्हणून शिवाजी महाराज आपल्या डोक्यात बसत नाही. आपल्याला शिवाजी महाराजांचं चरित्र वाचन केलं तरच आपली पिढी घडेल. माझी पारस घाटे आणि त्यांच्या सर्व मित्रांना विनंती आहे, या निमित्ताने आपण केवळ ठीक आहे तुम्ही DJ करा, सारं करा, परंतु विद्यार्थ्यांचं काहीतरी प्रबोधन व्हावं. केवळ रक्तदान हे सामाजिक एक दायित्व म्हणून तुम्ही पार पाडतात, परंतु विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा ठेवा, शिवाजी महाराजांच्या जीवनावर एखादा विषय त्यांना द्या, शिवाजी महाराजांच्या जीवनावर एखादं वक्तृत्व स्पर्धा ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी वृक्षारोपण करा, पर्यावरण प्रदूषणाच्या मत, कारण आज आपण फार, आपण तुम्ही मी आपण सर्व अगदी घातक प्रकारे आपण आरोग्याच्या मृत्यूच्या तोंडात चाललेलो आहोत.
मानवत असतो, पण एक 3 वर्षापासून शिवजयंती उत्सव हे आम्ही फक्त जागेवर करत असतो. कुठलीही मिरवणूक न काढता जागेवरच आपण शिवजयंतीचा कार्यक्रम घेत असतो. त्यामुळं प्रशासनालाही त्रास होत नाही, सामान्य नागरिकालाही त्रास होत नाही आणि ट्रॅफिकलाही मदत होते. तर यावर्षी आमचा जसं मागच्या वर्षी जो प्रोग्राम झालेला होता, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरच आपलं स्टेज राहील, सकाळचा कार्यक्रम राहील अभिवादनाचा, दुपारी एक आपलं रक्तदान शिबिर आहे पंचायत समितीमध्ये आणि संध्याकाळी DJ वगैरे साऊंड सिस्टम एक 10 वाजेपर्यंत 7 ते 10 असा प्रोग्राम शहराचा आहे. ग्रामीणचा आता ग्रामीणच्या शिवभक्तांना आपण विचारू शकता. आणि आम्हाला थोडीशी मीटिंग असल्यामुळे 3च दिवस राहिले, आज पहिलीच मीटिंग झाली शिवजयंतीची. त्यामुळे सर्व हिंदवी स्वराज्य ग्रुपचे सदस्य मिळून जयंती असती, याला कुठलाही अध्यक्ष नसतो, सर्व ग्रुप हे अध्यक्ष असतात. त्यामुळे सर्व पोलीस प्रशासनाने एक विनंती राहील का आम्हाला फक्त तिथं आपलं जे नियोजन असेल ते मागच्याप्रमाणेच आपण तिथं आपण करणार आहोत आणि आपली साथ असल्यानंतर आम्ही आपल्यासोबत आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.